स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी मतदार याद्यांमधील त्रुटीवरून विरोधकांकडून सातत्याने आवाज उठत आहे. दुबार मतदारांवरून निर्माण झालेल्या वादानंतर राज्य निवडणूक आयोगाने अखेर मोठं पाऊल उचललं आहे. नमस्कार, मी कविता. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितलं की राज्यभरातील मतदार याद्यांमध्ये ज्या नावांवर दुबार नोंद असल्याची शक्यता आहे त्यांच्या नावासमोर आता डबल स्टार चिन्ह लावलं जाणार आहे. संभाव्य दुबार मतदार ओळखण्यासाठी आम्ही खास टूल तयार केला आहे. अशा मतदारांपर्यंत आमचे कर्मचारी पोहोचतील आणि त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेतलं जाईल. एकाच केंद्रावर मतदानाची मुभा देण्यात येईल. याचबरोबर मतदारांना त्यांचं नाव आणि मतदान केंद्र शोधणं सोपं व्हावं म्हणून राज्य निवडणूक आयोगानं एक नवीन मोबाईल ॲप विकसित केलं आहे. या ॲपमधून उमेदवारांची शैक्षणिक, आर्थिक आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहितीही मिळणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन 10 नोव्हेंबरपासून सुरू होणार असून मतदान 2 डिसेंबर आणि मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होईल. यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.